हर हर महादेव आदिवासी संघटना यांच्यामार्फत 5 ऑक्टोबर रोजी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. ही पत्रकार परिषद विविध मागण्या पूर्ण होण्यासाठी घेण्यात आली. त्या मागण्या पुढीलप्रमाणे: आदिवासी जमिनी मूळ मालकास मिळाव्यात, आदिवासी बांधवांना जात पडताळणी ही सुलभरित्याने करण्यात यावी, औद्योगिक वसाहतीतील काही कंपन्यांची RTI मार्फत माहिती मागवली असता ती माहिती देण्यास टाळाटाळ करत असल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी, नाशिक तालुक्यातील सिंगवे बौला, देवळाली कॅम्प या गावातील नागरिकांना त्यांच्या घराचे सातबारा मिळावा, मालेगाव तालुक्यातील आदिवासी दोन गावे गडबड व लुला गावातील आदिवासी शेतकरी बांधवांच्या नावावर सोसायटीचा घोटाळा केला आहे, तर त्या सोसायटीचे शासनाने ऑडिट करावे. या मागण्या मान्य न झाल्यास गुरुवारी दिनांक 9 ऑक्टोबर 2024 रोजी नाशिक ते मंत्रालय अशी पायी पदयात्रा काढून मुख्यमंत्र्यांना याबाबत निवेदन देणार आहे, असे या पत्रकार परिषदेवेळी हर हर महादेव आदिवासी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शत्रुघ्न झोंबाड यांनी अधिक माहिती दिली.
आज रोजी हर हर महादेव आदिवासी संघटनेचं पत्रकार परिषद झाली. त्याच्यामध्ये आमचे पाच मुद्दे आहे. त्या पाच मुद्द्यांमध्ये आम्ही मागच्या महिन्यामध्ये कलेक्टर साहेबांना पत्र दिलं होतं व अनेक मंत्र्यांनासुद्धा आम्ही पत्र दिलेलं आहे. आमच्या मागण्या येत्या 14 तारखेपर्यंत पूर्ण झाल्या नाही तर आम्ही 14 तारखेला इथून नाशिक इथून पदयात्रा काढणार आहे मंत्रालयापर्यंत. आम्ही पायी इथून निघणार आहे. आमचे जवळपास जेवढे अन्याय झालेले लोक आहे, मूळ लोक, ते सर्व जाणार आहे.
या पत्रकार परिषदेवेळी विष्णू भंगारे, चिंतामण भंगारे, संजय नाडेकर, अण्णा नाडेकर, उत्तम भोईर, विठोबा पटकुळे, दौलत नाडेकर, पांडुरंग भंगारे, शिवाजी गुमाडे, देवीदास नाडेकर, समाधान गुमाडे हे यावेळी उपस्थित होते. Jagar Maharashtra News, Nashik.